श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पतिसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी राम नाम नित्य द्यावे, मुखी मुखी सर्व सुखाचा लाभ मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुजा लाभा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवा विचित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंच राहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पती व्रता साधवी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पती सुदूरुत्तरे समाधान राखोनी अंतरे जे सज्जना आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पतीसारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पाहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंची असावे खबरदार परिलोभात न गुंतावे अंतर धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे हीच प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करा विपती सेवा ध्यानी धरावा ब्राह्मराया त्यांचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनाचे बोल मनी ठसवा खोल आरंभी ज्याने स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास मिषण वरिवरी विष आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हाला सांगतो हित तृशांत न ठेवावे चित्त राम सेवे करिता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आप्तयुष्ट इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दूषित न व्हावे कशाने आल्या अथिता अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार